अनो रात्री येऊन या पंपावर झोपलो होतो बघा. सकाळ सकाळ दोन तीन जोडीदार आलं, त्यांनी उठवलं. मग काय गडीत झाला बघा फ्रेश टकाटक नाश्ता केला, पोह्यावर लावला बघा दणका, ज्योतिबाचं नाव घेतलं आणि केलं बघा रनिंगला सुरुवात. प्रथमतः भावांनो तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. समृद्धीला गाडी एकदम स्मूथ चालते बघा, मधला पट्टा धरायचा आणि साठ पासष्ट न चालवायची, आवरेज एकदम टॉपच देत. पुढं आलो तर म्हटलं मागणं कोण हार मारतंय, तर ह्यो भाव होता, ह्यो संभाजीनगरात चालला होता भाऊ. मग काय भावावर चहा पाणी केलं मस्तपैकी आणि म्हटलं चला आता मारतो भावा कल्टी. नागपूर अजून साडेचारशे किलोमीटर, तर दिवसभर धनुच आता काय खिसच निघणार होता. अनो ह्या रोडनं एवढं गरम होतंय, बेकार अवस्था होत्या राव. दिवसभर एसी चालू, फुल चिल्ड. का रेषेत रोड असल्यामुळे ह्या रोडला दाखवाय काय नाही, मग असली चित्र फुलं असलं बघत चाललो होतो. आणि पोचला की वाघ सिंदखेड राजाला. तिथं आलो तर एक वाईट गोष्ट बघाय भेटली बघा, आयसरची गाडी टोटल लॉस. पनवती बोड्याचा रोड आहे बरं का ह्यो. या रोडला सारखं रातच्या ऍक्सिडेंट बघतोय, प्रत्येक गाडी टोटल लॉसच आहे. इकडे काय जेवायला भेटत नाही, हॉटेल भेटलं बघा मस्तपैकी शेवभाजी सांगितली, जेवण केलं. तिथे एक फॅमिली मेंबर भेटलं बघा आपल्याला. पलीकडच्या रस्त्याने गाडी चालला होता, आपण गाडी बघितली, पुन्हा वळवून युटर्न मारून तीन चार किलोमीटर परत रिटर्न आला गडी. मग काय गाड्याची घेतली गाड. भावाला म्हटलं जातो बरं का आता निघतो, मला लय उशीर झालाय आधीच. मग काय निघालो बघा तिथनं. नागपूर अजून दीडशे किलोमीटर राहिलं होतं बघा, तवर जायला लागली झोप. म्हटलं आता पडी मारायला लागत्या. काय दिली बघा ताणून तिथं सकाळपर्यंत. सकाळ सकाळी या रवाळी बघा संतू भाऊनी उठवलं येऊन. तिथं बघा जामखेडचं एक फॅमिली मेंबर आपलं गाठ पडलं. संतू भाऊची महिना पण चालली होती बघा जबलपूरला. ए कशी दिसत्या नर्सरी भरून नागेन नाद्या बाद काम आहे का नाही. आलो बघा समृद्धीच्या टोलवर, आहे का नाही धनुष्यबाण. टोल क्रॉस केला, आज लागला मेसेज पण चौगळा आला बघा, चौदाशे पंचेचाळीस रुपये. नागपूर पास करून भंडार रोडला टर्न मारला बघा. या हॉटेलवर थांबलो बघा आम्ही, हेल घेतलं दोघांनी, फॅमिली मेंबर एक आपलं गाठ पडलं होतं, हेल घेतला रांड ज्यानं शंभर शंभरला हेल लावला. अडी म्हटला लेडीज बारचा रेट आहे इकडं. गा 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 म्हणलं घोटाळा केलास की रे बाबा. अरे बायपास झाल्यामुळे भंडारा पास झालेलाच मला कधी कळणार. मी म्हणतोय कवा येतोय भंडारा. अकनीच्या डायव्हर्शनला बघा बेंचचा ऍक्सिडेंट झाला होता, पाक चुरा झाला होता राव. आलो पहिला गाडीचा वजन काटा केला, म्हणलं ओव्हरलोड यायला नको बाबा, काय सांगावं. आणि पोचलो बघा महाराष्ट्र बॉर्डरला, काटा बिटा केला आणि रायपूरला यायला झाली की बघा संध्याकाळ. रायपूर पास करून पुढे आरटीओ थांबला होता बघा, त्यानं हात केला बघा, बॅटऱ्या चमकायला लागला. तरकरच्या गाडीला थांबलो होतं, चले म्हणले तुला काय थांबतोय कराडवाला आहे हल. वरची शिवाला परत चार टन भरून दिसलाय, काय गाडी री मुसती बघा चार टन भरून. हा आणि घ्या तुम्ही महिंद्राच्या गाड्या. पुढे आलो राजस्थानी धाब्या, मस्तपैकी घी बी टाकून शेवभाजी कुस्करून लावला बघा रट्टा. मागी फोर बघत बघत बघा या ओडिसा बॉर्डर केली पास आणि गडी पोचला बघा बाबाच्या धाब्यावर. आणि गाड्याने दिली ताणून, म्हणला शंभर किलोमीटर आले. चला भाऊ भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. जय महाराष्ट्र.